श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे षटतिला एकादशी. तर षटतिला एकादशीची पूजा कशी करायची, त्यासोबत चार उपाय आपल्याला करायचे आहे, याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, एकादशीच्या व्रताला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा आणि उपासना करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी विधीनुसार भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना आणि उपवास केला जातो. असे केल्याने भक्तांचे इच्छित फळ त्यांना मिळत असते. तर बघा, षटतिला एकादशीच्या दिवशी जो भक्त भगवान विष्णूला तीळ अर्पण करतो, तिळाचे दान करतो आणि स्वतः तीळ सेवन करतो, त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. यंदा षटतिला एकादशीचे व्रत हे सहा फेब्रुवारीला म्हणजेच आहे षटतिला एकादशी. तर बघा, हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशीचा सण साजरा केला जातो. यानुसार षटतिला एकादशी आज संध्याकाळी पाच तारखेला पाच वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल. तर सहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार वाजून सात मिनिटांनी संपेल. तर उदय तिथीनुसार सहा फेब्रुवारीला म्हणजेच उद्या षटतिला एकादशी साजरी होणार आहे. तर बघा, या एकादशीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची? तर षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून भगवान श्री विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना फुलं, धूप इत्यादी अर्पण करायचे आहे. दिवसभर व्रत पाळल्यानंतर रात्री भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. षटतिला एकादशीला तीळ वापरून श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चना केल्याने मनोकामना पूर्ण होतात. या एकादशीला तीळ वापरून स्नान, नैवेद्य, दान, तर्पण करण्याची परंपरा आहे. या दिवशी तिळाने प्रभू श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. पिवळे फळ, फुलं, वस्त्र अर्पण करायचे आहे. या दिवशी तीळ वापरल्याने पुण्यप्राप्ती होते आणि मनातील इच्छा देखील पूर्ण होतात. या दिवशी अधिकाधिक तिळाचा वापर आपल्याला करायचा आहे. या दिवशी तिळाचा वापर केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होत असते असे मानले गेले आहे. तर तिळाचे सहा प्रकारामुळे ही एकादशी षटतिला एकादशी म्हणून ओळखली जाते. तीळ स्नान, तीळ उठणे, तीळ हवन, तीळ तर्पण आणि तीळ भोजन तसेच तीळ दान हे तिळाचे सहा प्रकार आहे आणि हे व्रत केल्याने अनेक पाप नष्ट होतात आणि मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होत असते.
तर या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर बघा, या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तिळाचे उटणे लावायचे आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला तीळ मिसळून स्नान करायचे आहे. हलक्या पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पूर्व दिशेला तोंड करून पाच मूठ तिळांनी एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राने आहुती द्यायची आहे. योग्य विद्वान व्यक्ती किंवा ब्राह्मणाच्या सल्ल्याने दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांना तिळाचे तर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी अन्न सेवन करू नये. संध्याकाळी तिळाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा. तिळाचे पदार्थ गरजू व्यक्तींना दान करा. या दिवशी तिळाचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. तिळापासून बनवलेल्या वस्तूही तुम्ही दान करू शकतात. तसेच षटतिला एकादशीला श्रीहरी विष्णूंना तीळ अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना तीळ अर्पण केल्याने मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर षटतिला एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प घेणाऱ्या व्यक्तीने तिळाने उटणे लावून आपल्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करायची आहे. षटतिला एकादशीच्या व्रताची कथा ऐकल्यानंतर तीळ अर्पण केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला तीळ जे आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकायचे आहे. तिळाचे उटणे लावायचे आहे. त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंना तीळ अर्पण करायचे आहे. तिळाचे दान तुम्हाला करायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्या पित-, पितरांसाठी सुद्धा तिळाचे तर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आता या दिवशी आपल्याला काय टाळायचे आहे, आपल्याला काय करायचे नाही, तर बघा या दिवशी तामसिक भोजन आपल्याला करणे टाळायचे आहे. तसेच एकादशी व्रत दरम्यान स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी चुकूनही वांगी आणि तांदळाचे पदार्थ खाऊ नये. या दिवशी मांसाहार, मद्यपान करू नये. तसंच ब्रह्मचर्याचे पालन सुद्धा करावे. व्रताचा संकल्प केलेल्या व्यक्तीनं बेड किंवा पलंगावर झोपण्याऐवजी जमिनीवर झोपावे. षटतिला एकादशीच्या दिवशी अपशब्द उच्चारण सुद्धा टाळायचं आहे. तसंच खोटं बोलू नका. या दिवशी सकाळी दात करू नये. तसंच या दिवशी झाडांची फुलं, पानं किंवा डहाळ्या तोडू नये. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी काय करायचे आहे आणि काय टाळायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला पूजा कशी करायची आहे. विशेष या दिवशी आपल्याला तिळाचा सर्वीकडे आपल्याला वापर करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.